नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. आज आपण सोयाबीन, कापूस, आले, केळी आणि गवार पिकाच्या बाजाराचा आढावा घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात आठवड्याच्या शेवटी म्हणजेच शुक्रवारी सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चांगली सुधारणा दिसून आली. शुक्रवारी सोयाबीनचे वायदे वाढून दहा पूर्णांक सहासष्ट डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत वाढले होते, तर सोयाबीनच्या वायद्यांनी तीनशे चौवेचाळीस डॉलर प्रतिटनाचा टप्पा गाठला होता. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कायम होता. सोयाबीनचा भाव सध्या चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे, तर प्रक्रिया प्लांट्सने आपला भाव चार हजार आठशे ते चार हजार नऊशे पन्नास रुपयांच्या दरम्यान काढला होता. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाच्या बाजारात काय घडतंय. कापसाच्या भावातील चढ उतार आठवड्याच्या शेवटी म्हणजे शुक्रवारी कायम होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव शुक्रवारी गुरुवारच्या तुलनेत काहीसे कमी झाले होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे बहात्तर पूर्णांक त्र्याहत्तर सेंट प्रति पाऊंडवर बंद झाले होते, तर देशातील वायदे काहीसे वाढून अठ्ठावन्न हजार शंभर रुपये प्रतिखंडीवर बंद झाले होते. जागतिक बाजारात सध्या कापसाच्या भावावर दबाव कायम आहे, तर देशातील कापूस पुढील महिनाभरात बाजारात दाखल होईल, त्यामुळे कापसाच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. गवार बाजारात देखील काही प्रमाणात गवारची आवक कमी झालेली आहे, त्यामुळं गवारला काहीसा उठाव चांगला दिसतोय. गवारचा भावही टिकून आहे. मागे राज्याच्या अनेक भागात झालेल्या पावसाचा फटका गवार पिकाला बसतोय, त्यामुळे बाजारातील आवक घटली आहे. सध्या गवारला प्रति क्विंटल चार हजार ते पाच हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. गवारचा हा भाव पुढील काही दिवस कायम राहू शकतो असा अंदाज भाजीपाला बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. केळीला गेले महिनाभर मागणी टिकून आहे. यापुढच्या काळात देखील केळीला मागणी चांगला राहण्याचा अंदाज आहे. तर दुसरीकडे मागणी पुरवठ्याच्या तुलनेत खूपच कमी आहे. परिणामी केळीला सध्या अठराशे ते अडीच हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. केळीचा पुरवठा पुढच्या काळातही मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता खूपच कमी आहे, त्यामुळे केळीचे भावही टिकून राहतील असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आल्याचे भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिरावले आहेत. आल्याची लागवड यंदा वाढलेली दिसत असली तरी सध्या बाजारातील आवक खूपच कमी आहे. तर दुसरीकडे आल्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे आल्याचे भाव टिकून आहेत. सध्या आल्याची सरासरी भाव पातळी सात हजार ते नऊ हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येते. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करतात. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.